चंदगड विधानसभा मतदारसंघ उबाठाकडंच रहावा, शिवसेना पक्षातील इच्छुकांनी घेतली संजय राऊत यांची भेट. चंदगड विधानसभा मतदारसंघातील उबाठा शिवसेना पक्षाकडून इच्छुकांनी संजय राऊत यांची भेट घेऊन चर्चा केली.
चंदगड विधानसभा हा शिवसेना उबाठा गटाकडे राहावा यासाठी प्रयत्नात असलेले जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे, उपजिल्हा प्रमुख शिनोळी गावचे उद्योजक प्रभाकर खांडेकर व रियाजभाई शमनजी यांनी शिवसेना नेते खासदार संजय राऊत, सचिव विनायक राऊत, आमदार भास्कर जाधव, सचिव खासदार अनिल देसाई तसेच संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर या प्रमुख नेत्यांची भेट घेतली. चंदगड विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे असलेले काम, तालुक्यात असलेली ताकद याबाबत चर्चा केली. यावेळी चंदगड विधानसभा तालुका प्रमुख अजित खोत, युवा प्रमुख कोल्हापूर ग्रामीण अवधूत पाटील, उपशहर प्रमुख संदीप चव्हाण यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.